बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम. समोर
फोटो काढून घे बेटा, एक फोटो घेऊन घे ना एक दूर मॅडमचा यांचा ही.
आज भीमा गोरेगाव विजय स्तंभाच्या जवळ बार्टीचा स्टॉल लागलेला आहे. या स्टॉलला आज आम्ही भेट दिली आणि बार्टीचे सर्व कर्मचारी, अधिकारी वर्ग या ठिकाणी आज उपस्थित आहेत. आम्ही अकोल्यावरून या ठिकाणी भेट दिली आणि सरांनी जे क्वेश्चन विचारले त्याचे आम्ही सर्व प्रश्नाचे उत्तर दिले. त्यामुळे आज संविधानाची एक प्रिएम्बल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेचे जगभर त्याचं कौतुक केलं ते म्हणजे घटनेचा मेन गाभा हे प्रिएम्बल आज आम्हाला भेट दिली. त्याबद्दल पार्टीचे सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांचं आम्ही धन्यवाद व्यक्त करतो आणि खरोखर संविधानाची जनजागृती झाली पाहिजे यासाठी हा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने राबवला. आज या देशाला खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाची फार आवश्यकता आहे. हा देश या घटनेवर 75 वर्ष झाले असाच आज देश हा एक समान देश टिकून आहे. या देशातली सगळी जनता हे संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक अधिकार बहाल करते, त्याचा प्रचार प्रसार करण्याचं काम पार्टीच्या माध्यमातून केल्या जाते. आम्ही एवढंच आवाहन करतो की अनुसूचित जाती जमातीमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार चालतात. अनुसूचित जाती जमाती अन्याय अत्याचाराच्या विरोधात एक कायदा पारित केला, त्याला म्हणतात ॲट्रॉसिटी. तो ॲट्रॉसिटी कायदा त्याचा जास्तीत जास्त उपयोग केला पाहिजे एवढंच सर्वांना मी आवाहन करतो. आणि आज पार्टीच्या या पेंडॉलला आम्ही भेट दिली, यांनी आमचं या ठिकाणी स्वागत केलं, आम्हाला प्रिएम्बल दिली, त्याबद्दल सर्व बार्टीच्या अधिकाऱ्यांचं धन्यवाद व्यक्त करतो आणि यांच्या कार्याला मानाचा जयभीम करतो.
Thank you, thank you. Jai Bhim.